क्रिकेट हा खेळ पुरुषांचा पूर्वी वाटायचा, पण आता तो राहिला नाही. क्रिकेटमध्ये मुलींनाही संधी मिळू लागली आहे, असे मत राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी व्यक्त केले. साताऱ्यातील शाहू स्टेडियम येथे ऋणानुबंध फाउंडेशन व सातारा डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशन यांच्या वतीने आयोजित केलेल्या वुमन्स टी ट्वेंटी क्रिकेट मॅचचे उद्घाटन रविवार दिनांक तीस मार्च रोजी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. उद्घाटन प्रसंगी क्रिकेट ग्राउंडवर मंत्री भोसले यांनी बॅटिंग केली व सर्वांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान या मॅचसाठी एकूण सहा टीम पश्चिम महाराष्ट्रातून दाखल झाल्या असून सलग पाच दिवस ही मॅच सुरू राहणार असल्याचे येथील संयोजकांनी सांगितले.
All the best, all the best, all the best, all the best सगळ्यांना. चला, ऑल the best आणि पाडव्याच्या पण शुभेच्छा सगळ्यांना. Thank you.